धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक सुरू आहे. उद्या संध्याकाळपर्यंत धरण शून्य पातळी ओलांडून जिवंत साठ्यात येणार आहे. यंदाच्या दुष्काळाने इतिहासातील नीचांकी पातळीला पोहोचलेल्या उजनी धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक सुरू आहे. उद्या संध्याकाळपर्यंत धरण शून्य पातळी ओलांडून जिवंत साठ्यात येणार आहे. पुणे जिल्हा आणि उजनीच्या पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे सध्या उजनी धरणात एकोणसत्तर हजार क्युसेकने विसर्ग सुरू आहे. पुढील काळात पाण्याचा विसर्ग हा एक लाखाच्या पुढे जाणार आहे. सध्या पुणे जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे खडकवासला धरणातून चाळीस हजार, वडिवले धरणातून आठ हजार दोनशे सत्तर तर कासारसाई धरणातून चार हजार पाचशे क्युसेक्सने विसर्ग सुरू आहे. पावसाच्या पाण्यासोबत या धरणाचेही पाणी उजनी धरणाकडे येणार आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.